वाटपाचा निर्णय कदाचित उद्या परवा 2 दिवसामध्ये दिल्लीमध्ये केंद्रीय नेते अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल. पण त्यांनाही सांगू इच्छितो आहे मी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला हा जर का मतदारसंघ आला, येण्याची शक्यता खूप जास्ती आहे. तर 100% सुनील तटकरे हा रिंगणामध्ये उभा आहेच. बघूया RAIGAD रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जनता नेमकी कोणाला कौल देते आहे. 9, 14, 19 अशा वेगवेगळ्या पैशा बदललेल्या भूमिका रायगडकरांनी अनुभवलेल्या आहेत. पुन्हा एकदा अनुभवायला मिळेल की देशामध्ये तथाकथित इंडिया आघाडीला काय पाठबळ आहे, महाराष्ट्रामध्ये काय आहे, मुंबईच्या ऐतिहासिक शिवाजी पार्कवरती काय आहे, हे महाराष्ट्राने देशाने त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आम्ही सातत्याने म्हणत आलो की एनडीएचा फार मोठा फरकाने त्या ठिकाणी विजय होईल. 400 पार जागा करण्यामध्ये एनडीए यशस्वी होईल. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 45+ हे उद्दिष्ट ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता आम्ही घेतलेल्या निर्णयावरती लोकशाहीच्या माध्यमातून शिक्कामोर्तब करेल.
राष्ट्र निवडणुकीत लढवताना पडलेला एक प्रश्न आहे, चर्चेतला आहे म्हणून तो विचारतो. आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आपले सर्वजण म्हणतात की आदरणीय शरदचंद्र पवार हे आमचे दैवत आहे. तर हे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उमेदवार त्यांच्या आशीर्वादाला जाणार आहेत का?
एक असं आहे की शेवटी एक राजकीय भूमिका आम्ही घेतलेली आहे. ती राजकीय भूमिका घेतल्याच्या नंतर स्वर्गीय चव्हाण साहेबांनी जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रहित नजरेसमोर ठेवून त्यांनी जे काही बहुजनांच्या हितार्थ सत्तेमध्ये असलं पाहिजे ही जी काही भूमिका मांडली, ही भूमिका घेऊन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी जातो आहोत. या उलट परवाच्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये तिकडून भावना व्यक्त करत असताना किंवा युक्तिवाद करत असताना पवार साहेबांचा फोटो वापरण्यात येऊ नये, वापरला तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की आता या सगळ्या प्रकरणावरती पडदा पडलेला आहे.